आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
बारामती येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस जिल्हाध्यक्ष राज यशवंत कुमार, युवक जिल्हाध्यक्ष मंगलदास निकाळजे, तालुका अध्यक्ष रामदास जगताप आणि महिला तालुकाध्यक्ष सुरेखा लोंढे उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हा महासचिव सतीश साळवे, संघटक साईनाथ लोंढे, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश थोरात, वंचित बहुजन युवा आघाडी बारामती तालुकाध्यक्ष अनुप मोरे, युवा तालुका दौंड विशाल शिंदे, इंदापूर युवा तालुका कीर्तिकुमार वाघमारे, माळेगाव शहर अण्णा घोडके, पुण्यशील लोंढे, भारत सोनावणे, सूरज गव्हाळे, संदीप अहिवळे, विनय दामोदरे उपस्थित होते. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रसाठी श्याम जगताप, बारामती.
ही मोठ्या ताकदीनं वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. या निवडणुकीमध्ये बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारी करण्याचे आदेश जिल्हाध्यक्ष राजकुमार साहेब यांनी दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने या बारामती शहरामध्ये जी बैठक पार पडली त्याच्यामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये जे काही बैठकीमध्ये निर्णय झालेले आहेत ते राजकुमार साहेब हे जाहीर करतील.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने आज या बारामती ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची एक तातडीची निवडणुकाच्या संदर्भामध्ये मीटिंग झालेली आहे. या मीटिंगमध्ये या पुणे जिल्हा पूर्वमधील बारामती, इंदापूर, दौंड आणि इतर नगरपालिका ज्या आहेत त्याच्यामध्ये शिरूर, जुन्नर, मंचर, राजगुरुनगर आणि आळंदी या संदर्भामध्ये चर्चा झाली. तर या ठिकाणी जो काय पक्षादेश आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा की जो युतीचा विषय आहे त्याच्यामध्ये जो पक्ष BJP आहे आणि त्यांचे मित्र पक्ष जसं अजित पवार गट राष्ट्रवादी आणि शिंदे गट शिवसेना हे पक्ष सोडून इतर पक्षांसोबत जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासोबत युती करण्याचा आदेश आहे. त्याप्रमाणे आमची बोलणी महाविकास आघाडी असेल आणि त्यांचे सोबतचे जे काही पक्ष आहेत आणि इतर काय BSP असेल किंवा अजून काही समविचारी पक्ष आहेत जे बहुजनांचे काम करतात त्यांच्यासोबत आमचं बोलणं चालू आहे. ते जर त्यांच्यासोबत योग्य रीतीने जर आमचं बोलणं झालं तर आम्ही वरिष्ठांपर्यंत ही गोष्ट पोचवून युती संदर्भामध्ये पुढची पावलं उचलू आणि जर युती संदर्भात काही हालचाली झाल्या नाही तर नक्कीच या ठिकाणी या सर्व तालुक्यांमध्ये, या सर्व नगर परिषदांमध्ये वंचित बहुजन आघाडीची मोठी ताकद झालेली आहे. त्यामुळे इंदापूर, बारामती आणि दौंड आणि इतर ज्या काही नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती देखील निवडणूक लढवू शकते अशी ताकद झालेली आहे.